प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल छह बजकर इक्यावन मिनट की टिटवाला जाने वाली धीमी लोकल है.
नोकरीच्या ठिकाणी तुमच्यासोबत सुद्धा भांडणं होतात का? काही जळक्या वृत्तीचे नालायक लोक तुमच्याबद्दल आग लावतात? तुमच्या मनात राग असूनही उलट उत्तर द्यायची तुम्हाला भीती वाटते? हे सर्व तुमच्यासोबत होत असेल. फार क्वचितच एखादा असेल ज्याच्यासोबत हे होत नसतं, पण नव्याण्णव टक्के हे लोक भोगत असतात. काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे आणि यांचा माग कसा काढायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. सकाळी कामावर जाताना गाडीमध्ये बसलो होतो, त्यावेळेला तुमच्या कमेंट वाचत होतो आणि कमेंट वाचत असताना मला एक गोष्ट तिथं प्रकर्षानं जाणवली. बऱ्याच साधकांनी असं लिहिलं होतं की त्यांच्या वाईटावर आहेत, त्यांच्या शेजारी लोक त्यांना मारण्याला मागेल, त्यांच्या शेजारी राहणारी लोक त्यांच्या जीवावर उठली आहेत किंवा त्यांच्या नात्यातली लोक प्रॉपर्टीसाठी त्यांच्या मागे लागलेली आहेत. ह्या अशा अनेक कमेंट वाचल्यानंतर मला एक गोष्ट प्रामुख्यानं जाणवली. आपल्यासारख्या भरपूर लोकांना असं वाटतं की माझ्याकडे गाडी, बंगला, नोकर चाकर, गडगंज संपत्ती असावी आणि त्यामुळे आजकाल सर्वजण कमी वेळेत कमीत कमी मेहनत करून शॉर्टकटमध्ये आपण लवकर कसं श्रीमंत होऊ हे पाहतात. तुम्ही सगळेच जण तसे नाहीत, मी तुम्हाला दोष अजिबात देत नाही, पण हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण असं आहे की ज्या वेळेला आपण मेहनत करतो, कष्ट करतो, मग आपल्या नात्यातली लोक त्यांना आपली प्रगती बघवत नाही. हे जे आहे ते मी स्पष्टपणे बोलतोय. आपण सुखाने राहावं, दोन घास आनंदाने आपण खावेत, आपण चांगल्या मार्गाने आयुष्य जगावं, हे आजकालच्या गात बोड्याच्या माणसांना बघवतच नाही. नोकरीच्या ठिकाणी जर आपली प्रगती चांगली होत असेल, वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील, बघा काय होतं, जळणारी माणसं ज्या वेळेला त्यांना तुमची प्रगती बघवत नाही त्यावेळेला ते तुमच्या तोंडावर गोड बोलतात, पण तुमच्या मागून तुमच्या नकळतपणे ते तुमच्याबद्दल बऱ्याच वाईट गोष्टी पसरवत असतात. किंवा तुमचे वरिष्ठ तुमच्यावर नाराज असतील, तुम्ही केलेलं काम त्यांना पाहवत नसेल, तुमच्या वाईटावर उठलेली असेल. सगळीच माणसं लढत नाहीत, काही जण खूप शांतप्रिय असतात, त्यांना शांतता हवी असते. मग अशा वेळेला जर कोण तुमच्याशी विनाकारण भांडत असेल किंवा तुमचं नुकसान करू पाहत असेल, मग त्या व्यक्तींचं शरीर थरथर कापायला लागतं. त्यांना कळून चुकतं की या माणसांसमोर बाबा आपला तर काहीच चालणार नाही.
मग अशा वेळेला नेमकं काय करायचं? तर आज या वाईटावर असणाऱ्या व्यक्तींना कसं शांत करायचं ते तुम्हाला मी एक उपाय सांगतो. बघा, उपाय फार साधा सोपा आहे, पण तो उपाय तुम्ही कसा करताय हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला या त्रासातून बाहेर काढणं माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि हा प्रश्न जितका गंभीर आहे तितकाच मी देखील खंबीर आहे. म्हणून लक्षात घ्या, हा उपाय जर तुम्ही केलात तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. पण तुमच्या गुरूंवर विश्वास ठेवून आणि तुमच्या गुरूंची भक्ती करून तुमच्या कुळस्वामींना, तुमच्या ग्रामदेवतेला पुढं पाऊल ठेवायला सांगूनच मागून तुम्ही वाटचाल करायची, तरच हे शक्य होणार आहे. एकदम साधा सोपा उपाय आहे. काहीही चूक तुमची नसेल आणि विनाकारण जर सतत तुमचा कोणी अपमान करत असेल, तुम्हाला टोचून बोलत असेल किंवा तुमची हिंमतच होत नसेल की ह्या माणसांना कसं गप्प करायचं, तर नोकरीच्या ठिकाणी तुम्ही जात असाल तर नोकरीच्या मार्गावर, म्हणजे आता तुम्ही तिथे उतरलात आणि तुम्ही चालत जाताय, ज्या ठिकाणी तीन रस्ते असतील, ज्या ठिकाणी तीन रस्ते असतील त्या ठिकाणी तुम्ही तिथं थांबायचं. प्रत्येक रस्त्यावरचे दोन दोन तीन तीन दगड, छोटे छोटे खडे दगड तुम्ही उचलायचे. म्हणजे एका रस्त्यावरचे दोन तीन खडे घ्या, दुसरा जो रस्ता तिकडे जातोय त्याच्या रस्त्यावरचे दोन तीन खडे घ्या आणि तिसरा रस्ता जिकडे जातोय त्या रस्त्यावरचे पण दोन तीन खडे तुम्ही घ्या. असे सगळे खडे एकत्र घ्या, ते हातात घ्या, मुठ्ठी बंद करा आणि कामावर जात असताना किंवा घरातून बाहेर पडल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही जाताय, मग गावी जात असाल, जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहेत, तुमचा अपमान करतायत, अशांना सामोरं जाण्याचा आणि अशा लोकांची वाचा बंद करण्याचा हा Aghori Upaay आज तुम्हाला मी देतो. हे सगळे दगडांचे छोटे छोटे खडे एकत्र करायचे आणि हातात घेऊन मुठ्ठी बंद करून पाच मिनिटं तुमच्या गुरूंचं नामस्मरण तुम्ही करा, तुमच्या कुळस्वामींचं नामस्मरण तुम्ही करा. तुमच्या कुळस्वामींचं नामस्मरण असं करा की पुढं मरण आहे, पुढं जगणं शक्य नाही आणि आता त्या मरणाला हरवून तुम्हाला पलीकडे जायचंय. अशा पद्धतीनं नामस्मरण करूनच जेव्हा तुम्ही पाच मिनिटं नामस्मरण कराल, पाच मिनिटं झाल्यानंतर ते सगळे खडे आपल्या खिशामध्ये किंवा एका कागदाची पुडी बांधून ते कागदात ठेवायचं आणि ज्या ठिकाणी ती माणसं तुम्हाला त्रास देत आहेत, ती माणसं तुमच्यासोबत भांडतायत किंवा तुमचा अपमान करतायत, तिथं जाण्याच्या अगोदर त्या वेशीवर एक खडा त्यातला फक्त तिथं टाकायचा आणि तुमच्या कुलदेवतेला म्हणजेच तुमच्या गुरुला आदेश द्यायचा की बाबा यांची वाचा पूर्णपणे बंद कर, यांचं तुमच्या पुढं काही चालता कामा नये. आणि बिनधास्तपणे त्यांना आठवून पुढं पाऊल ठेवून वाटचाल करायची. ह्यातनं काय फरक पडतोय आणि किती फरक पडतोय हे आनंदानं मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगायचंय. अत्यंत महत्त्वाचा आणि जेव्हा मंत्र म्हणून देखील जर तुम्हाला फरक पडत नसेल तर शेवटच्या क्षणाला हा Aghori Upaay तुम्ही करायचा आहे. आणि हा उपाय इतका जबरदस्त आहे, एक रुपया तुम्हाला इथं घालवायचा नाही किंवा तुम्ही एवढ्या पैशांची वस्तू आणा, अशा अशा दिवशी तुम्ही ते सिद्ध करा, ह्याची काहीही आवश्यकता नाही. जे सांगितलं ते लक्ष देऊन काळजीपूर्वकपणे तुम्ही करा आणि इथनं काय मार्ग निघतोय हे मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. जे खरोखर त्रासातून जात आहेत त्यांना त्रासातून बाहेर काढण्याचं काम हा उपाय एकशे एक टक्के करणार. इथं नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के नाही, एकशे एक टक्के मी गॅरंटी देतोय. हा उपाय तुम्हाला समजला नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा पहिल्यापासून तुम्ही पहा. तुम्हाला उपाय खूप सोपा उपाय आहे आणि तुम्हाला तो नक्कीच यश मिळवून देईल. ते विरोधकांची वाचा बंद करून टाकेल. पण तुम्ही पाच मिनिटं नामस्मरण करणं आणि तीन रस्त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणावरून दगडाचे छोटे छोटे खडे उचलणं तिथं अपेक्षित आहे. हे जितकं व्यवस्थित तुम्ही करेक्ट कराल तितकाच करेक्ट कार्यक्रम त्या लोकांचा होऊन जाईल. लक्षात घ्या, हे तीन रस्ते कशासाठी? त्यांच्या तीनही वाटा बंद करून दाही दिशा बंद करण्यासाठी हा उपाय आज तुम्हाला मी सांगितलाय. हा उपाय मी यापूर्वीही ईमेलमध्ये जे साधक मला प्रश्न विचारतात त्यांना सांगितला होता, पण किती जणांनी तो केला हे मला काही कल्पना नाही, कारण एकानेही त्याच्यानंतर मला उत्तर दिलं नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक विषय सविस्तरपणे सांगून त्याचा उपाय सांगण्याचं काम मी करत असतो. त्यामुळं व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितलात तर तुम्हाला त्याच्यावर मार्ग मिळणारच आहे. पण व्हिडिओ न बघता तुम्ही तेच प्रश्न मला विचारता ज्या प्रश्नांची उत्तरं मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. त्यामुळे विश्वास ठेवा. विश्वास जर ठेवलात आणि मी सांगितलेला उपाय जर तुम्ही केलात तर मार्ग तुम्हाला मिळणारच आणि कुणाचा बा देखील ह्याडा अडवू शकत नाही. लक्षात घ्या, कितीही त्रास होऊ दे पण आपण कुळस्वामीला हाताशी धरून त्या आगीत पुढं उडी टाकायची आणि आनंदानं पुढं काय मार्ग मिळतोय हे मला न विसरता सांगायचं. अशीच महत्त्वाची माहिती मी वेळोवेळी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. हा विषय जर तुम्हाला समजला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही बिनधास्तपणे कमेंटमध्ये लिहू शकता. मी आता तुमचा निरोप घेतो. पुढील व्हिडिओच्या तयारीला सुद्धा मला लागायचं आहे.